होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचं इथे आम्ही सर्व होमिओपॅथिक डॉक्टरांनी निर्णय असा घेतलेला आहे की Maharashtra शासनाने की जो आमचा 6.5 वर्षाचा जो BHMS आणि CCMP course हे Maharashtra शासनाने 2014मध्ये आम्हाला परवानगी दिली. तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला ॲलोपॅथिकची प्रॅक्टिस करण्यासाठी परमिशन देण्यात येईल म्हणून, पण इतर काही IMAच्या दबावाखाली Maharashtra शासनाने हा निर्णय तात्पुरता म्हणजे त्यांनी लगेच स्थगित केलेला आहे. त्यातल्या त्यात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी 6 महिने हा चुकीची माहिती देऊन शासनाची पण दिशाभूल आणि जनतेची पण दिशाभूल आणि डॉक्टरांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा पण निषेध करतो, Maharashtra शासनाचा पण निषेध करतो. आणि याच्यासाठी आमचे बारामतीचे डॉक्टर बाहुबली शाह हे अमरण उपोषणाला बसणार आहे. त्याच्याबरोबर 50 ते 60 हजार डॉक्टर अमरण उपोषणाला आझाद मैदान येथे दिनांक 16पासून आमचं अमरण उपोषण चालू होणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी.
आज वाळूज महानगरामध्ये होमिओपॅथिक असोसिएशनच्या वतीने एक मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. नेमकी प्रमुख मागणी काय आहे?
आमची Maharashtra सरकारला प्रमुख मागणी अशी आहे की BHMS CCMP हा 6.5 वर्षाचा कोर्स Maharashtra शासनाने आम्हाला 2014 साली दिला होता. या कोर्समध्ये असा उल्लेख केला होता की हा कोर्स केल्यानंतर होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथिक औषधांची परवानगी मिळेल आणि त्यासाठी Maharashtra शासनाने कायद्यामध्ये बदलसुद्धा केला. होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर ॲक्ट 1960 व Maharashtra वैद्यकीय परिषद 1965 या दोन्ही कायद्यामध्ये बदल करून जे डॉक्टर CCMP म्हणजेच certificate course in modern pharmacology हा पूर्ण करतील त्यांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिसची परवानगी मिळेल आणि त्यांचं शेड्यूल 28 अंतर्गत त्यांचं रजिस्ट्रेशन MMCमध्ये होईल असं Maharashtra सरकारने आम्हाला त्या कायद्यामध्ये दिलेलं आहे.
सध्या त्या कायद्यामध्ये त्यांना स्थगिती आल्याचं आपल्याला पाहायला मिळते, याकरिता आपण काय पावले उचलली आहे?
IMAच्या दबावामुळे Maharashtra सरकारने 10 वर्षापासून सुरू असलेला कोर्स हा फक्त 2 तासामध्ये बंद केला. हे फक्त Maharashtra सरकारला IMAच्या दबावामुळे हे सरकार करू शकतं, पण 1 लाख होमिओपॅथिक डॉक्टरांचा सरकारने विचार न करता फक्त 24 तासात हा निर्णय घेतला. याचा निषेध म्हणून आम्ही 16 जुलैला मुंबई येथे आझाद मैदान येथे हजारोच्या संख्येने आंदोलन करणार आहे.
नाव सांगा.
मी डॉक्टर अनिल अंभोरे, Maharashtra होमिओपॅथिक असोसिएशन. बोला बोलतो परिचय.
मी डॉक्टर साहेब वाकळे, वाळूज महानगर होमिओपॅथिक असोसिएशन. शासनाने जो आमच्यासाठी ॲक्ट तयार केलेला होता तो ॲक्ट IMAच्या दबावाखाली शासनाने रद्द केला. त्या निषेधार्थ आम्ही लाखोच्या संख्येने आझाद मैदान येथे मोर्चासाठी आंदोलनासाठी हजर होणार आहेत. याची शासनाने दखल घ्यावी.
मागणी काय आहे तुमची?
आमची जेवढे CCMP doctors आहेत त्यांना शासनाने जो ॲलोपॅथीची परमिशन दिली होती ती परमिशन शासनाने ॲज it is ठेवावी. IMAच्या दबावाखाली ती परमिशन रद्द करू नये.
ओके.
मला परमिशन दिलेली MMCमध्ये रजिस्ट्रेशनची ती ॲज it is ठेवावी ही आमची विनंती आहे.
ही प्रमुख मागणी आहे.
ही प्रमुख मागणी आहे आमची.